हिंदू धर्म सोडला म्हणजे देवदेवता सोडला एवढाच अर्थ राहत नाही त्याचा. ती व्यवस्था जी आहे म्हणजे जाती व्यवस्था, वर्ण व्यवस्था, ती ती सोडली म्हणजे तुम्हाला तुमच्या भौतिक प्रगतीला स्कोप मिळेल, वाव मिळेल. म्हणून अस्पृश्यांनी धर्म सोडायचा आणि बौद्ध व्हायचं याच्या पाठीमागचं कारण भौतिक आहे. मी स्वतः, असं ते म्हणाले, मी स्वतः मात्र त्या कारणासाठी सोडत नाही हिंदू धर्म आणि बौद्ध धर्माचा स्वीकार त्या कारणासाठी मी करत नाही, कारण माझे सगळे भौतिक प्रश्न सुटलेले आहेत. मला आता ते त्यांच्या कर्तृत्वामुळेच त्यांना शक्य झालं. मला प्रतिष्ठा, पैसा या गोष्टी सगळ्या मिळालेल्या आहेत, स्थान मिळालेले आहे. त्यामुळे माझा दृष्टिकोन संपूर्ण आध्यात्मिक आहे, धार्मिक आहे असं ते म्हणतात. भारताचं स्वातंत्र्य टप्प्यात यायला लागलं आणि ते तर नंतर घटना निर्माण करणार होते. त्या दरम्यानचे जे जर त्यांचे उद्गार तुम्ही पाहिलेत तर त्याच्यामध्ये ते असं म्हणतायत की बौद्ध धर्म स्वीकारण्याची आवश्यकता ही अस्पृश्यांच्यापेक्षा हिंदूंना जास्त आहे. आणि मग हिंदू म्हणजे संपूर्ण भारत देशाला त्या ठिकाणी बहुसंख्य लोक आले, अस्पृश्य त्यावर अल्पसंख्यच म्हटले पाहिजेत. म्हणून त्या अर्थाने तो भारताचा विचार. निक्सनच्या संमतीनं किसिंजर चीनमध्ये गेला आणि त्यांनी चिनी लोकांना त्यांच्या कम्युनिझमपासून बाजूला करून या वैश्विक व्यवस्थेमध्ये, अर्थव्यवस्थेमध्ये आणलं, खेचलं. त्या क्षणापासून कम्युनिझमच्या पतनाला सुरुवात झाली. आणि तुकोबा असे म्हणतात की करीती तया व्यवसाय आहे, म्हणजे व्यवसाय, करीती तया व्यवसाय आहे, येथे वारे सहाय्य एकमेका. आता इथे त्यांना परमार्थामधली कृती अपेक्षित आहे या अभंगामध्ये, पण हा बेस आहे आपल्या सगळ्या त्या धर्माचा आणि हे आपल्याला तिकडे लागू करता येतं लौकिक व्यवहारामध्ये, याच्यामध्ये. म्हणून सहकाराचा मार्ग वेगळा आला. वारे सहाय्य एकमेका, व्यवसाय करा, सहकाराने करा, हे तुकोबा सांगतायत. आणि हे तत्व आर्थिक परिभाषेमध्ये मांडण्याचं काम धनंजयराव गाडगीळ यांनी केलं. नमस्कार, मी सदानंद मोरे. Maharashtra Manthan अंतर्गत सत्ता संवाद या मालिकेमध्ये आपणा सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो. मला आपणाला हे सांगायचं आहे की जरी आपण 1952च्या निवडणुकीचा विचार करत असलो आणि विशेषतः महाराष्ट्राच्या संदर्भात, तरीसुद्धा आपल्याला तो विचार तितका संकुचित ठेवून चालणार नाही. याचं एक कारण असं की त्याला संदर्भ आहेत महत्त्वाचे, त्या संदर्भांच्या शिवाय आपल्याला ते कळणार नाही. आणि ते संदर्भ कोणते? पहिला संदर्भ भारतीय पातळीवरचा आहे आणि दुसरा संदर्भ हा जागतिक पातळीवरचा आहे. आणि आपण महाराष्ट्रातले लोक काय म्हणत असतो की आमचा एक स्वतंत्र धर्म आहे आणि त्या धर्माचं नाव महाराष्ट्र धर्म, हे आपण म्हणत असतो. तर त्या महाराष्ट्र धर्माचं वैशिष्ट्य काय? महाराष्ट्र धर्माचं विवेचन खूप पूर्वीच्या काळापासून, म्हणजे केशवाचार्य वगैरे लोकांनी महिकावतीची बखर म्हणतो आपण, त्याच्यात केलेलं आहे, म्हणजे 15व्या शतकामध्ये वगैरे कदाचित तो असेल. आणि त्याच्यानंतर मग आपण थेट कुठे येतो, मधल्या काळात रामदासांनी त्याचा उल्लेख केला, रामदास स्वामींनी. आणि त्याच्यानंतर अलीकडच्या काळामध्ये न्यायमूर्ती रानडे, राजाराम शास्त्री भागवत या मंडळींनी सुद्धा, आणि सगळ्यात शेवटी vinobabhave. तर विनोबा भावेंचा विचार हा आपण सगळ्यात परिणत विचार समजू शकतो महाराष्ट्र धर्माचा. vinobabhave असं म्हणतात की महाराष्ट्र धर्म हा त्रिविक्रम धर्म आहे. त्रिविक्रम म्हणजे कोण? वामनाचा जो अवतार आहे ना त्याला त्रिविक्रम म्हणतात, की ज्यानं तीन पावलांमध्ये सगळं विश्व व्यापलं, असा तो मुद्दा आहे, म्हणून त्रिविक्रम. तसं महाराष्ट्र धर्म त्रिविक्रम आहे, तो तीन पावलांचा धर्म आहे. पहिलं पाऊल कोणतं महाराष्ट्र धर्माचं, तर ते महाराष्ट्र, अगदी साहजिक आहे. दुसरं पाऊल कोणतं, तर संपूर्ण हिंदुस्थान, भारत देश. आणि आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्राने सतत भारताचा विचार केलेला होता. आणि तिसरं पाऊल कोणतं, तर संपूर्ण विश्व. तो विचार आपल्याला नवीन नाही, वर्जे तर नाहीच नाही, ज्ञानेश्वरांपासून केलेला विचार आहे. तर हा महाराष्ट्र धर्म आहे. आणि बाबासाहेबांच्या विचारामध्ये मला हा महाराष्ट्र धर्म दिसून येतो तीन पावलांमधला. तर तो कसा? महाराष्ट्राबद्दल काही सांगायची गरज नाही, कारण त्यांचं कार्यक्षेत्र, त्यांचं सगळं जे काही घडलं ते महाराष्ट्रामध्ये घडलं, इत्यादी इत्यादी. भारताच्या संदर्भातही नक्कीच आहे की संपूर्ण राज्यघटना लिहायचं काम त्यांनी केलं, म्हणजे हा महाराष्ट्र धर्माचा दुसरा भाग आला. आणि तिसरा भाग कोणता? तिसरं पाऊल कोणतं खरं तर, ते म्हणजे विश्व. तुम्ही म्हणाल विश्वाचा आणि बाबासाहेबांचा काय संबंध? होय, संबंध आहे. तो कसा संबंध आहे? तर धर्मांतराचा त्यांचा जो विचार होता तो या तीन टप्प्यातनं पुढे गेलेला आहे साधारणपणे. सांगतो कसं ते. ज्या वेळेला त्यांना स्वतःला बौद्ध धर्माचं महत्त्व कळलं आणि त्यांनी ठरवलं की आपण जरी हिंदू धर्मात जन्म घेतला असला तरी हिंदू धर्मात आपण मरणार नाही आहोत, जाहीर केलं त्यांनी. आणि मग ते त्यांच्या अनुयायांना सुद्धा सांगायला लागले की तुम्ही सुद्धा बौद्ध धर्म स्वीकारला पाहिजे. म्हणजे येवल्याला एक परिषद झाली काहीतरी 35च्या आसपास वगैरे वगैरे, हे जाणकार लोकांना माहिती आहे. आणि तिथं त्यांचं म्हणणं काय होतं, ते असं म्हणालेले आहेत, म्हणजे येवल्यात आणि इतरत्र म्हटले असतील, त्यांच्या समग्र वाङ्मयात वगैरे तुम्हाला सापडेल. पहिल्यांदा समग्र वाङ्मयाचे काही खंड, वाङ्मय आणि भाषणं, बाबासाहेबांची व्याख्यानं आणि साहित्य हे मा. फ. गांजरे यांनी छापले काही खंड. ते माझ्याकडे होते सगळे खंड आणि मी ते खूप चांगल्या पद्धतीने वाचलेले आहेत खूप पूर्वी. नंतर महाराष्ट्र शासनाची योजना आली, वेगळी समिती आली आंबेडकर ग्रंथ छापण्याची वगैरे वगैरे. तर ते जर आपण पाहिलं म्हणजे त्याच्यामध्ये हे असेल, मी तुम्हाला आत्ता जे सांगतो ते काय म्हणाले की माझ्या अस्पृश्य बांधवांना मी बौद्ध धर्म स्वीकारायला सांगतो याचं एक कारण भौतिक सुद्धा आहे. कारण हे पहा, तुमची सगळी जीवनव्यवस्था ही धर्माने नियंत्रित होते आणि तो हिंदू धर्म असेल तर तुम्हाला वावच नाही ना काही करायला. तुमच्या कर्तृत्वाला अप्पर मुवमेंट ज्याला म्हणतो आपण, ऊर्ध्वगामी गती, त्याला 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 स्थान नाही तिथे. म्हणून तुमची भौतिक प्रगती या धर्मात होणार नाही. तुम्हाला चारी बाजूने असं मर्यादित केलं जाईल, तुमच्या कर्तृत्वावरती मर्यादा आणल्या जातील. म्हणून तुम्ही या धर्माचा स्वीकार करा, ती व्यवस्था सोडून द्या पूर्णपणे. हिंदू धर्म सोडला म्हणजे देवदेवता सोडला एवढाच अर्थ राहत नाही त्याचा. ती व्यवस्था जी आहे म्हणजे जाती व्यवस्था, वर्ण व्यवस्था, ती ती सोडली म्हणजे तुम्हाला तुमच्या भौतिक प्रगतीला स्कोप मिळेल, वाव मिळेल. म्हणून अस्पृश्यांनी धर्म सोडायचा आणि बौद्ध व्हायचं याच्या पाठीमागचं कारण भौतिक आहे. मी स्वतः, असं ते म्हणाले, मी स्वतः मात्र त्या कारणासाठी सोडत नाही हिंदू धर्म आणि बौद्ध धर्माचा स्वीकार त्या कारणासाठी मी करत नाही, कारण माझे सगळे भौतिक प्रश्न सुटलेले आहेत. मला आता ते त्यांच्या कर्तृत्वामुळेच त्यांना शक्य झालं. मला प्रतिष्ठा, पैसा या गोष्टी सगळ्या मिळालेल्या आहेत, स्थान मिळालेले आहे. त्यामुळे माझा दृष्टिकोन संपूर्ण आध्यात्मिक आहे, धार्मिक आहे असं ते म्हणतात. हा दुसरा मुद्दा म्हणजे अस्पृश्यांच्या पुरता बरं का. आणि सुरुवातीच्या काळात तरी त्यांचे अनुयायी महाराष्ट्रातलेच आहेत नक्कीच नक्कीच. म्हणून आपण म्हणू शकतो की हा त्यांचा विचार त्या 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 अर्थाने महाराष्ट्राच्या संदर्भातला आहे. मग पुढे ज्या वेळेला त्यांच्याकडे हळूहळू भारताचं स्वातंत्र्य टप्प्यात यायला लागलं आणि तिथं नंतर घटना निर्माण करणार होते, त्या दरम्यानचे जे जर त्यांचे उद्गार तुम्ही पाहिलेत तर त्याच्यामध्ये ते असं म्हणतायत की बौद्ध धर्म स्वीकारण्याची आवश्यकता ही अस्पृश्यांच्यापेक्षा हिंदूंना जास्त आहे. आणि मग हिंदू म्हणजे संपूर्ण भारत देशाला त्या ठिकाणी बहुसंख्य लोक आले, अस्पृश्य त्यावर अल्पसंख्यच म्हटले पाहिजेत. म्हणून त्या अर्थाने तो भारताचा विचार का? ते म्हणतात की भारताने हे ठरवलेलं आहे की आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लोकशाही व्यवस्था स्वीकारायची, राज्यव्यवस्था. मग लोकशाही राज्यव्यवस्था जर स्वीकारायची असेल तर तुमचा धर्म त्या व्यवस्थेला पूरक पाहिजे. मग तो कोणता धर्म आहे? तो हिंदू धर्म असणार नाही, कारण तिथं विषमता आहे आणि लोकशाहीमध्ये समता अभिप्रेत आणि अपेक्षित आहे. मग तो धर्म हा बौद्ध धर्म असेल. म्हणून बौद्ध धर्म स्वीकारण्याची आवश्यकता अस्पृश्यांपेक्षा जास्त हिंदूंना आहे. म्हणजे हा भारताचा टप्पा झाला. आणि आता बाबासाहेब तिसऱ्या टप्प्यावरती म्हणजे त्रिविक्रम धर्म, म्हणजे बाबासाहेब बौद्ध धर्मीय आहेत, स्वीकारलेलाच आहे, पण त्याचबरोबर ते महाराष्ट्र धर्माचं पालन करतायत.
काय तिसरा टप्पा आहे? विनोबा म्हणाले त्याप्रमाणे त्रिविक्रम, तो जग, संपूर्ण विश्व. आणि आता मी तुम्हाला सांगतो, बाबासाहेबांच्या काळामध्ये जग हे दोन छावण्यांमध्ये विभागलं गेलेलं होतं. शीतयुद्धाला सुरुवात झालेली होती. भांडवलशाही देश अमेरिकेच्या नेतृत्वाखाली आणि तिकडे कम्युनिस्ट देश हे रशियाच्या नेतृत्वाखाली. आणि बाबासाहेब आत्ता सांगतायत की बौद्ध धर्माच्याच माध्यमातून हे सगळं मिटवता येईल आणि तिसरी एक व्यवस्था आणता येईल. त्यामुळे रशियाने सुद्धा बौद्ध धर्माचा स्वीकार करायला पाहिजे. हा जो विचार आहे की भांडवलशाही आणि मार्क्सवाद यांना ओलांडून त्यांच्यातल्या मर्यादांचं उल्लंघन करून एक तिसरा पर्याय जगाला बौद्ध धर्माच्या माध्यमातून देता येतो. म्हणून त्यांची बुद्ध अँड धम्म या पुस्तकातली तो धर्मग्रंथ असेल, पण त्याची मांडणी पूर्णपणे राजकीय परिभाषेमध्ये आहे. तर इथे बाबासाहेब वैश्विक स्तरावरती जातात आणि ते अर्थात मी तुम्हाला सांगितलं खऱ्या अर्थाने महाराष्ट्र धर्माचं पालन करणारे होतात. हा एक मुद्दा. आता एक मुद्दा राहिला तो कोणता? अर्थव्यवस्थेचा. निश्चितपणे आता जिथे बाबासाहेब हे बौद्ध धर्माचे पुरस्कर्ते आहेत म्हणजे मध्यम मार्गाचे पुरस्कर्ते आहेत. मग हे जर आपण तत्व राजकारणाला लागू केलं, सत्ता कारणाला लागू केलं, राज्यव्यवस्थेला लागू केलं, कारण आपण धर्मव्यवस्था आणि राज्यव्यवस्था नाही अर्थव्यवस्थेला लागू केलं, कारण धर्मव्यवस्था आणि राज्यव्यवस्था याचा विचार केला आपण नुकताच, तर ते काय आहे सांगा? तर ते परत हाच मुद्दा येतो, तिथेच परत कम्युनिझम आणि भांडवलशाही येते. तो आर्थिक सुद्धा मुद्दा आहे ना महत्वाचा. म्हणून तुम्हाला वेगळी अर्थव्यवस्थाच लागणार आहे पूरक अशी लोकशाहीला. म्हणजे कम्युनिझम हे लोकशाहीला पूरक नाही हे सगळ्या जगाला माहिती आहे, पण भांडवलशाही सुद्धा बाबासाहेबांच्या म्हणण्याप्रमाणे म्हणजे मुक्त भांडवलशाही ही लोकशाहीला पूरक नाही, हा मुद्दा आहे. म्हणून आपली अर्थव्यवस्था ही मिश्रच असली पाहिजे. म्हणजे नेहरूंना तुम्ही निश्चितपणे दोष जे देतात लोक की मिश्र अर्थव्यवस्था हे बरोबर नव्हतं, अगदी शरद जोशींच्यापर्यंत त्यांनी भांडवलशाही स्वीकारला पाहिजे होती वगैरे वगैरे वगैरे, तर ती टीका तिच्या ठिकाणी आपण समजूयात की ठीक आहे. पण इथे मुद्दा कसा आहे माहिती आहे का खरोखर, की जिथे बाबासाहेब आणि नेहरू कुठेतरी एका पॉईंटवर येतात तो म्हणजे मिश्र अर्थव्यवस्था. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आता त्याच्याही पेक्षा महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो की जो आज काय रिलेव्हंट झालेला आहे आज मितीला लक्षात घ्या, 1990च्या पासून किंबहुना खरं तर अगोदरपासूनच ती प्रक्रिया सुरू झाली, ज्या वेळी निक्सनच्या संमतीनं किसिंजर चीनमध्ये गेला आणि त्यांनी चिनी लोकांना त्यांच्या कम्युनिझमपासून बाजूला करून या वैश्विक व्यवस्थेमध्ये, अर्थव्यवस्थेमध्ये आणलं, खेचलं, त्या क्षणापासून कम्युनिझमच्या पतनाला सुरुवात झाली.
आणि त्याचा शेवट कुठे झाला? त्याचा शेवट रशियाचं विघटन झालं आणि रशियाच्या पंखाखाली असणारे जी पूर्व युरोपातील राष्ट्र होती त्यांनी कम्युनिझमचा त्याग केला आणि रशियामध्ये जबरदस्तीने समाविष्ट केली गेलेली तिथलीच काही राष्ट्र होती ती स्वतंत्र झाली. म्हणजे तिथे कम्युनिझम नावाच्या अर्थव्यवस्थेचं संपलं. पण मग आता काय? आता सगळीकडे जगामध्ये मुक्त अर्थव्यवस्था, मला म्हणजे आपण जिला म्हणतो हायपर भांडवलशाही, तिचा प्रादुर्भाव होतोय असं आपणाला दिसतं. मग तिथे आपणाला एका, आणि आता त्याची अनेक कारणं आहेत, त्याची चर्चा करायची ही वेळ नाही, हा प्रसंग नाही आणि विषय पण तो नाही आपला. पण मग आता आपणाला असं दिसतंय की मिश्र नावाची गोष्ट कशी होणार? मिश्रासाठी किमान दोन गोष्टी लागतात ना, इथे तर एकच राहते शिल्लक. आता चीनचा एक विचार आहे त्यांच्या पद्धतीने काहीतरी एक वेगळं मॉडेल तयार करण्याचा, पण तिथे ते परत चीन केंद्रित होणार आहे. चीन हा मध्य आहे जगाचा असं समजून चीनी विचारवंत आतापर्यंत विचार करत आले आहेत. त्यामुळे चीनी मॉडेल जरी समजा त्यांनी आणलं, प्रचार केला किंवा लादायचा प्रयत्न केला तरी ते बसत नाही आपल्या सगळ्यांच्या याच्यामध्ये, जगाच्या व्यवस्थेमध्ये. मग अशा वेळेला आपल्याला जर वेगळं मॉडेल तयार करायचं असेल अर्थव्यवस्थेचं, तर आपल्याला परत एकदा त्या मध्यमार्गाकडे जावं लागतं की जो बाबासाहेबांचा मार्ग असू शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं की आजच्या काळामध्ये बाबासाहेबांच्या विचाराने पुढे जाण्याची जेवढी गरज आहे वैश्विक स्तरावरती, तेवढी पूर्वी कधीही नव्हती. आणि महाराष्ट्रातल्या अर्थ विचारवंतांमध्ये ते सामर्थ्य निश्चितपणे आहे. मी सांगितलं ना अगोदरच्या एपिसोडमध्ये की चिंतामणराव देशमुखांना जागतिक नाणेनिधीचं मुख्य करावं असं खुद्द आपण वाया घालवलं चिंतामणरावांना. तीच गोष्ट धनंजयराव गाडगिळांची आहे, तो सोडला मुद्दा आपण. पण इथे आत्ता आपणाला तिसरा मार्ग जर शोधायचा असेल, मुक्त खुल्या काही त्याला नाव द्या त्या अर्थव्यवस्थेला, तर आपल्याला बाबासाहेबांच्या विचारांचा मागोवा घेत मिश्र अर्थव्यवस्थेची पुनर्बांधणी करण्याची गरज आहे. तर आपण महाराष्ट्रातले लोक महाराष्ट्र धर्म पाळणारे ठरू, नाहीतर नाही. आता या संदर्भात गाडगिळांचं नाव कसं आलं असं एखाद्याला वाटेल ना. आता चिंतामणरावांचं ओके, ते मॉन्ट पेलरिन वगैरे आणखी ते सांगितलं ना त्या गोष्टीचं मी तुम्हाला. धनंजयरावांची गोष्ट अशी आहे की ते सुद्धा अर्थशास्त्रज्ञ होते आणि भांडवली अर्थशास्त्राचं ट्रेनिंग घेतलेले होते, पण तिथे अंतर्गत त्यांचा कल डावीकडे होता. पण याचा अर्थ त्यांना कम्युनिझम मान्य असा नाही, तर त्यांनी त्यासाठी सहकाराच्या मार्गाची एक वेगळी मांडणी केली, जी आपण दुर्दैवानं नीट म्हणजे सिरियसली घेतली नाही. महाराष्ट्रातल्या लोकांनी घेतली प्रॅक्टिकल लेवलवरती, आणि म्हणून महाराष्ट्रात सहकाराची चळवळ उभी राहिली.
हा अपघात नव्हे. आणि त्याचं सुद्धा त्याची जी बैठक आहे ना ती महाराष्ट्र धर्मातली आहे. म्हणजे तुकोबा जेव्हा असं म्हणतात आध्यात्मिक स्तरावरती की करीती तया व्यवसाय आहे, म्हणजे व्यवसाय, करीती तया व्यवसाय आहे, येथे वारे सहाय्य एकमेका. आता इथे त्यांना परमार्थामधली कृती अपेक्षित आहे या अभंगामध्ये, पण हा बेस आहे आपल्या सगळ्या त्या धर्माचा, आणि हे आपल्याला तिकडे लागू करता येतं लौकिक व्यवहारामध्ये, याच्यामध्ये. म्हणून सहकाराचा मार्ग वेगळा आला. वारे सहाय्य एकमेका, व्यवसाय करा, सहकाराने करा, हे तुकोबा सांगतायत. आणि हे तत्व आर्थिक परिभाषेमध्ये मांडण्याचं काम धनंजयराव गाडगीळ यांनी केलं. तर हे वैशिष्ट्य आहे महाराष्ट्राचं. म्हणून हा जो वेगळा मार्ग आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सहकाराची चळवळ खूप प्रगत झाली पुढे पुढे. बाकीच्या तपशिलात जायचं कारण नाही, पण इथे आपल्याला हा जो आत्ता अपेक्षित असलेला काही एक तिसरा मार्ग हवा आहे, त्या मार्गाचं एक प्रकारे समर्थन मी असं म्हणेन बौद्धांच्या पद्धतीने बाबासाहेबांनी केलं, वारकऱ्यांच्या पद्धतीने धनंजयरावांनी केलं. अनेकांना माहीत नाही, अनेकांना माहीत नाही, धनंजयराव गाडगीळ यांचे मित्र बॅरिस्टर बाबासाहेब परांजपे होते. खूप घनिष्ठ मैत्री होती. तर बाबासाहेब परांजपेंनी काय केलं की देहू देवस्थानमध्ये तुकोबांची वही आहे एक, की जी वही जे अभंग तरले या वह्या तरल्या त्यातली एक वही असं मानलं जातं. तर ती वही तिच्या पाठांसकट तिचा अर्थ लावून तयार केली, म्हणजे प्रकाशनासाठी संपादन करून कुणी, बॅरिस्टर परांजपे यांनी. बॅरिस्टर परांजपे हे दादा महाराज सातारकर यांचे शिष्य. आणि ते प्रकाशन म्हणजे भिजल्या वहीचे अभंग हे धनंजयराव गाडगीळ यांनी स्वतः केलं. धनंजयराव स्वतः प्रकाशक व्यवसायातले नव्हते, पण त्यांना ही गोष्ट इतकी महत्त्वाची वाटली बाबासाहेब परांजपेंची, त्यांनी प्रकाशक म्हणून त्या पुस्तकाचं, गाथेचं म्हणूयात आपण, प्रकाशन केलं. हा महाराष्ट्र धर्म आहे. धन्यवाद. भारताच्या लोकसंख्येचा विचार केला तर dalit हे तसे अल्पसंख्यच आहेत. त्यामुळं अल्पसंख्यांनी अशा प्रकारचं पक्ष स्थापन करणं, त्यांना सत्ता मिळेल का, हा मुद्दा होता. आणि बाबासाहेबांनाही तो जाणवलेला मुद्दा होता. तेव्हा बाबासाहेबांनी एक गोष्ट सांगितली की dalit जरी संख्येने कमी असले तरी त्यांचा रोल पुढच्या आपल्या लोकशाहीच्या राज्यामध्ये पासंगासारखा राहणार आहे. पासंग म्हणजे सगळ्यात कमी वजनाचा पदार्थ म्हणूयात आपण, परंतु तो निर्णायक महत्त्वाचा ठरतो. कधी की जास्त वजन ज्यांचं आहे ते जर असं समतुल्य झाले, इक्वल झाले, तर त्यांच्यात ज्याच्यात पासंग पडतो ते पारडं जड होतं. त्यामुळं पुढे मोठमोठे पक्ष होतील बहुजन लोकांचे आणि त्यांच्यात संघर्ष होईल सत्तेसाठी, त्यावेळेला त्यांच्यातला कुणी सत्ताधारी व्हावं हे आपण ठरवू शकतो. हे पासंगाचं महत्त्व बाबासाहेबांनी सांगितलं. दुर्दैवानं पासंगाचे तुकडे झाले दलितांच्या पक्षाचे आणि पुढे त्या तुकड्यांचेही तुकडे झाले आणि ते बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं ते भंगलं.